मित्रांनो, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन यानिमित्त एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गीता बायबल कुराणाचा रात्री कोर्टात रंगला वाद. गीता बायबल कुराणाचा रात्री कोर्टात रंगला वाद. टेबलावरच्या संविधानाकडं जो तो मागत होता दाद. टेबलावरच्या संविधानाकडं जो तो मागत होता दाद. बायबल म्हणाला मी मोठा, माझा जगात वाजे डंका. बायबल म्हणाला मी मोठा, माझा जगात वाजे डंका. पण धर्मांतराची यादी वाचून आली संविधानाला शंका. पण धर्मांतराची यादी वाचून आली संविधानाला शंका. गीता म्हणाली माझा निर्माता साक्षात श्रीकृष्ण. गीता म्हणाली माझा निर्माता साक्षात श्रीकृष्ण. पण साक्षीदार हजर नव्हता तेव्हा उभा राहिला मोठा प्रश्न. पण साक्षीदार हजर नव्हता तेव्हा उभा राहिला मोठा प्रश्न. मीच सर्वात श्रेष्ठ म्हणत कुराणाने मांडली आपली बाजू. मीच सर्वात श्रेष्ठ म्हणत कुराणाने मांडली आपली बाजू. पण उलट तपासणी होताच न्यायाचा हलू लागला तराजू. पण उलट तपासणी होताच न्यायाचा हलू लागला तराजू. मात्र दंगलीची फाईल उघडताच कुराणाला फुटला घाम. मात्र दंगलीची फाईल उघडताच कुराणाला फुटला घाम. गीता तर आपल्या मनात आठवू लागली राम. गीता तर आपल्या मनात आठवू लागली राम. अनुयायांचा विषय निघताच सारी मोडू लागली बोटं. अनुयायांचा विषय निघताच सारी मोडू लागली बोटं. म्हणे आमच्यावर हात ठेवून सारे खुशाल बोलतात खोटं. म्हणे आमच्यावरती हात ठेवून सारे खुशाल बोलतात खोटं. संविधानाने सर्व बाजू ऐकून विचार केला बारीक. संविधानाने सर्व बाजू ऐकून विचार केला बारीक. अंतिम निर्णयासाठी दिली त्यांना पुढची तारीख. अंतिम निर्णयासाठी दिली त्यांना पुढची तारीख. शेवटी भांडणात धर्मग्रंथांच्या बघता बघता पहाट झाली. शेवटी भांडणात धर्मग्रंथांच्या बघता बघता पहाट झाली. आणि सर्व धर्मांची माणसं न्याय मागायला कोर्टात आली. आणि सर्व धर्मांची माणसं न्याय मागायला कोर्टात आली. संविधान वाचून न्यायाधीशांनी सोडवले सारे खटले. संविधान वाचून न्यायाधीशांनी सोडवले सारे खटले. अरे आपल्यापेक्षा संविधान मोठे हे सर्व धर्मग्रंथांना पटले. अरे आपल्यापेक्षा संविधान मोठे हे सर्व धर्मग्रंथांना पटले.
सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या कविताविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.